नमस्कार, मी Ashvin Mahajan. तुम्ही लोकमत पाहताय. महाराष्ट्राची बातमी या कार्यक्रमात तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. माझ्यासोबत आहेत लोकमत व्हिडिओचे संपादक ashish jadhao सर आणि आपला आजचा विषय आहे शीतल तेजवानीला अटक, पण पार्थ पवारांच्या अमेडियाचं काय? पुण्यामध्ये कोरेगाव पार्क या अलिशान भागामध्ये एक चाळीस एकर जमिनीचा व्यवहार होतो. त्याची किंमत तीनशे कोटींच्या आसपास असते आणि त्या व्यवहाराची जी स्टॅम्प ड्युटी असते त्याची चर्चा होते की बाबा एवढा कोटींचा व्यवहार होतो, एवढी मोक्याची जागा आहे आणि स्टॅम्प ड्युटी ही जी अपेक्षित आहे कोटींमध्येच ती अगदी काही पाचशे वगैरे रुपयाची एक पावती वगैरे असते, त्या करून I T पार्कला ती जमीन दिली जाते असं सांगितलं जातं आणि त्याला सूट दिली जाते आणि हे प्रकरण चर्चेत येतं. चर्चेत parth pawar या नावामुळे ते प्रकरण आलं, कारण की parth pawar हे या अमेडिया कंपनीचे ओनर, मालक आहेत. त्यामुळेच पार्थ पवारांवर कारवाई होणार का? सरकारला फसवण्याचा किंवा जो सरकारला जो पैसा दिला जातो तो कुठेतरी टाळण्याचा प्रयत्न या माध्यमातून केला जातो का आणि सरकारची फसवणूक केली जाते का, अशी कुठेतरी तक्रार होईल, चर्चा होईल असं सगळं बोललं जात असताना तो व्यवहारच एक प्रकारे रद्द केला गेला आणि अजित पवारांनी मध्यस्थी केल्यानंतर म्हणा किंवा नंतर पार्थ पवारांनी त्या कंपनीनेच ठरवलं की आता आम्ही व्यवहारच रद्द करतोय, ते डोक्याला झंझटच नको, हे सगळं घडलं आणि लोकांना वाटलं की parth pawar आता यातून सुटलेले आहेत. पण नाही, जी ती महारवतनाची जमीन होती त्या जमिनीचा व्यवहारच कसा झाला हे एक वेगळं प्रकरण सुरू झालं आणि त्यात शीतल तेजवानी हे नाव आलं. शिवाय अमेडियाचे दिग्विजय पाटील म्हणून जे पार्टनर आहेत पार्थ पवारांचे, ते नाव देखील चर्चेत आलं आणि शीतल तेजवानी हे नाव जे होतं ते संशयाच्या भोवऱ्यात आलं की या व्यक्तीचा यात सहभाग कसा, कारण की या तेजवानीकडूनच अमेडियाला हा जमीनचा व्यवहार कुठेतरी होणार होता. मग तेजवानीची चर्चा झाली आणि तेजवानीची चौकशी झाल्यानंतर अनेक गोष्टी समोर आल्या आणि त्याच चौकशीनंतर शीतल तेजवानीला अटक करण्यात आलंय. एकीकडे parth pawar अमेडिया कंपनी ही ती जमीन विकत घेणार होती, व्यवहार रद्द झाल्यामुळे अमेडियाचं थोडं प्रकरण बाजूला राहिलं, पण त्याच्या आधी याच जमिनीवरून जे काही राडे झाले होते त्यात शीतल तेजवानी हे नाव आलं की बाबा त्या महारवतनाचे जे लोक होते त्यांच्याकडून या व्यक्तीने जमीन कशी, पॉवर ऑफ अटर्नी कशी घेतली, या सगळ्या गोष्टींची चौकशी झाल्यानंतर तेजवानीला अटक झाली. चर्चा आता ही रंगते की तेजवानीला अटक झाली हे खरं आहे, पण तेजवानी ही जमीन विकणार होती, अमेडिया कंपनी घेणार होती किंवा दिग्विजय पाटील यांच्याही देखील चौकशी केली जाते, त्यांना देखील पुढे जाऊन त्यांच्यावर कारवाई होऊ शकते अशी शक्यता वर्तवली जाते. ते जर कनेक्शन्स जुळले आणि जर तेजवानी त्यांच्या अटकेनंतर त्यांच्या तपासात काही गोष्टी समोर आल्या तर parth pawar देखील धोक्यात येऊ शकतात का, अशी चर्चा रंगली. सर, मी अगदी थोडक्यात सांगितले, तुम्ही विस्ताराने सांगा प्रकरण काय आहे. एवढा मोठा जमिनीचा व्यवहार होता, पार्थ पवारांचं नाव आलं, तेजवानीला अटक झाली, असं वाटलं होतं की हे प्रकरण संपलंय, पण तेजवानीला अटक, काय संकेत मिळतात?
खरं तर शीतल तेजवानी ही लँड डीलर म्हणा किंवा लँड ब्रोकर म्हणा, की जिथे लवादात म्हणजेच वादात जमिनी असतात तिथे लक्ष घालायचं आणि तिथे दोन्ही पार्ट्यांना आपल्याकडे वळवून जे रेव्हेन्यू डिपार्टमेंट आहे, ज्याला आपण महसूल विभाग म्हणतो, जिल्हाधिकारी कार्यालयाच्या स्तरावरचं, तिथे असे भानगडी करायचे, अशी कामं जी पुण्यामध्ये मोठ्या प्रमाणात झाली त्यात तीन चार नावं प्रसिद्ध आहेत. त्यातली एक शीतल किशनचंद तेजवानी, तिचा नवरा तोही हीच कामं करायचा. एका मोठ्या घोटाळ्यामध्ये विकास बँकेच्या कर्ज काढलं म्हणून ते अडकले होते आणि यातही ती आली. एवढंच नाही तर बोपोडीचं जे एक नवं प्रकरण आहे त्यातही ती आहे, तसा एफ आय आर झालेला आहे. आता लक्षात घ्या की हे प्रकरण काय आहे, हे अजूनही सांगितलं जातं तसं प्रकरण नाही. सरकारकडनं जी कारवाई होते आहे ती अर्धवट कारवाई होते आहे. पूर्ण प्रकरणाची चौकशी आणि त्यावरती कार्यवाही करून कारवाई, तर मग आपण म्हणूया की या प्रकरणामध्ये खरंच ज्यांनी सरकारची फसवणूक केलेली आहे त्यांच्यापर्यंत सरकार किंवा पोलीस जाण्याचा प्रयत्न करतायत. आता काय दिसतंय बघा, दोन वेगवेगळे गुन्हे, म्हणजे खडक पोलीस स्टेशनमध्ये जो गुन्हा दाखल झाला तो काय झाला हो, की मुंडव्यातली कोरेगाव पार्क इथली चाळीस एकर जमीन जी आहे ती मूळची महारवतनाची जमीन, पण ती जमीन केंद्र सरकारच्या अखत्यारीतल्या बॉटनिकल गार्डन स बॉटनिकल सर्वे या ऑफ इंडिया या संस्थेला दिली आणि त्या संस्थेनं तिथं काही बांधकामच केली नाही, म्हणून ती जमीन तशीच महसूल विभागाच्या म्हणजेच पुणे जिल्हाधिकाऱ्यांच्या अखत्यारीत राहिली. ही जमीन वादात अडकलेली आहे हे शीतल तेजवानीला माहिती होतं. आणि मग शीतल तेजवानीनं काय केलं ते मी तुम्हाला सांगणारच आहे, पण आता सरकार काय करतंय ते सांगतोय. म्हणजे शीतल तेजवानी हिला आज अटक झाली आहे, ही खूप मोठी घडामोड आहे. हे प्रकरण शीतल तेजवानीनं मुंबई हायकोर्टात सुद्धा नेलेलं आहे. त्या अर्थी शीतल तेजवानी आपल्या वकिलांमार्फत जेव्हा कोर्टात यातल्या अनेक बाबी जेव्हा पुढे आणणार किंवा येईल आणि तिच्या हे लक्षात आलं की तिला अटक झालेली आहे, तिला शिक्षा होते आहे म्हटल्यावरती तिनं कोणाला काय करायला लावलं किंवा तिला कोणी काय करवून घेतलं किंवा काय करायला लावलं हे सगळं ती सांगणार आहे. म्हणजे parth pawar ज्यांची जी कंपनी ॲमेडिया कंपनी तिच्यासोबत शीतल तेजवानीनं व्यवहार केला होता, त्या कंपनीच्या मालकाला जो नव्याण्णव टक्के मालक आहे पार्थ अजित पवार, त्यांना हात लागत नाही आहे, पोलीस त्यांच्यापर्यंत जात नाही आहे, सरकार त्यांच्यापर्यंत जात नाही आहे, अगदी कागदावरही त्यांचं नाव येऊ देत नाही आहे. ही काळजी घेत असताना शीतल तेजवानीला आज अटक झाली, ही माझ्या लेखी खूप मोठी घडामोड आहे. ऐन हिवाळी अधिवेशनाच्या तोंडावरती शीतल तेजवानीला अटक करून अजित पवारांसकट पार्थ पवारांना पॅक केलं भाजपनं, अशी जर का कोणी लाईन धरली तर नवल वाटणार नाही. आता दुसरी गोष्ट, शासनानं काय केलं जेव्हा हे प्रकरण पुढं आलं की आम्ही नोटीस पाठवलेली आहे स्टॅम्प ड्युटी कलेक्टरेट ऑफिसकडनं आणि सांगितलेलं आहे की ॲमेडिया कंपनीचं ज्यांनी खरेदी खत केलं ते दिग्विजय पाटील, जी लँड ब्रोकर आहे, शीतल तेजवानी जिनं बोगस पॉवर ऑफ अटर्नी आणलेले आहेत, तिनं खरेदी खताच्या वेळेस स्वतःची सही केलेली आहे, ती हजर होती ती, आणि ज्यांनी खरेदी खत बनवलं तो सहाय्यक दुय्यम निबंधक रवींद्र तारू, या तिघांच्या विरोधात एफ आय आर दाखल केला. आणि ज्यांच्या तहसील हद्दीमध्ये हे झालं ते तहसीलदार येवले, रवींद्र येवले, तर सूर्यकांत येवले यांना निलंबित केलं. लक्षात घ्या काय म्हटलं, जेव्हा स्टॅम्प कलेक्टरेट ऑफिसने सांगितलं की पोलिसांना की तुम्ही एफ आय आर दाखल करा, तर यांनी सहा कोटी रुपयांची स्टॅम्प ड्युटी बुडवली. इथेच खरं तर ही नोटीस चुकली आहे अश्विन. या प्रकरणामध्ये सरळ सरळ जी मुंडव्यातली चाळीस एकर जमीन आहे तिचं बाजार मूल्य आज अठराशे चार कोटी आहे. पण जर का तुम्ही शासकीय दर पकडला, रेडी रेकनर ज्याला म्हणतो, त्या रेडी रेकनरनुसार या जमिनीची किंमत होते दोनशे चौऱ्याण्णव कोटी रुपये. आता दोनशे चौऱ्याण्णव कोटी रुपये म्हणजे जवळजवळ आपण म्हणूया की तीनशे कोटी रुपये ही जमीन खरेदी खतात दाखवलेली आहे. म्हणजे कसं की तीनशे कोटी रुपयांना शीतल तेजवानी हिच्याकडं जमिनीचे जे मूळ मालक होते ते दोनशे त्र्याहत्तर मालक होते गायकवाड कुटुंबियांसह, यांच्याकडनं तिनं पॉवर ऑफ अटर्नी करून घेतली, तीही दोन हजार सहाला, जी बोगस आहे. कायदाच असा आहे की दोन हजार सालानंतर नोटरीच्या मार्फ मार्फत जर का जमिनीच्या व्यवहाराची पॉवर ऑफ अटर्नी कोणी करत असेल तर ती बोगस आहे, तिला बंदी आहे, ती अधिकृत होत नाही, ती व्यवहार्य होत नाही, ती कामचलाऊ असते. मग ती पॉवर ऑफ अटर्नीला काय अर्थ उरत नाही. आता शीतल तेजवानी ही ॲमेडिया कंपनीकडे गेली. ॲमेडिया कंपनीला सांगितलं की अशी अशी एक चाळीस एकर जमीन आहे, या जमिनीचे जे मूळ महारवतनाची जमीन असल्यामुळे ते जे मूळ मालक कुळधारक आहेत त्यांच्याकडनं मी पॉवर ऑफ अटर्नी एकोणीस वर्षापूर्वीच घेतलेली आहे दोन हजार सहाला, आणि माझ्याकडं पॉवर ऑफ अटर्नी आहे, तुम्ही माझ्यासोबत व्यवहार करा, मी पॉवर ऑफ अटर्नी लावते. आता खरेदी खत करत असताना जे प्रेक्षक आपल्या ऐकत असतील, खरेदी खत जेव्हा शहरी भागामध्ये पुण्यासारख्या ठिकाणी तुम्ही जमिनीचा करता तेव्हा प्रॉपर्टी कार्डवरती खरेदी खत होतं. इथं शीतल तेजवानी आणि पार्थ पवारांच्या अमेडिया कंपनीनं अशी चालाकी केली की खरेदी खताला प्रॉपर्टी कार्ड लावलंच नाही.
जे सातबारा बाद झालेले आहेत त्या सातबारांच्या आधारे शीतल तेजवानी हिनं माझ्याकडे पॉवर ऑफ अटर्नी आहे म्हणून सही केली आणि ॲमिडिया कंपनीचा एक टक्का समभाग धारक केवळ एक हजार भांडवल त्याने त्यात दिलं, कारण या कंपनीचं एकूण मूळ भांडवलच एक लाखाचं आहे, त्यातले नव्याण्णव हजार पार्थ पवारांचे आहे आणि एक हजार फक्त दिग्विजय पाटलाचे होते, जो त्यांचा मामे भाऊ आहे. तर त्या दिग्विजय पाटलानं शीतल तेजवानी बरोबर इथे खरेदी खतावरती जे रवींद्र तारू या सहाय्यक दुय्यम निबंधकानं केलं त्याच्यावर सह्या केल्या. तिथे प्रॉपर्टी कार्ड आवश्यक होतं, पण खरेदी खत करताना प्रॉपर्टी कार्ड लावलंच नाही. जे सातबारा बाद झालेला आहे त्याच्यावर लावलं, प्लस पॉवर ऑफ अटर्नीची शहानिशा नाही, जी पॉवर ऑफ अटर्नी ही अनधिकृत आहे, अवैध आहे, तिचा आधार धरून हे व्यवहार झाला. आता शासनानं आणखीन मोठा दिवा लावला आहे. एफ आय आर दाखल करा या तिघांवर, या तिघांच्या सह्या खरेदी खतावर आहे. आणि खरेदी खत कसं काय केलं रवींद्र तारू या सहाय्यक दुय्यम निबंधकानं सहा कोटी रुपये शासनाचे बुडवली स्टॅम्प ड्युटी असं सांगितलं. आता हे जे खरेदी खत झालं तेव्हा किती रुपये भरले? पाचशे रुपये स्टॅम्प पेपरचे आणि तीस हजार रुपये हे रजिस्ट्रेशन फी, नोंदणी शुल्क भरलं. म्हणजे साडेतीस हजारात ही जमीन ॲमेडिया कंपनीच्या नावावर झाली खरेदी खत, फक्त साडेतीस. अजित पवार काय म्हणाले होते? एक पैशाची देवाणघेवाण नाही, व्यवहारच झाला नाही, आम्ही सगळा व्यवहार रद्द करतो आहोत. म्हणजे जर का कोणाच्या लक्षात नसतं आलं तर केवळ साडेतीस हजारामध्ये पार्थ पवारांच्या ॲमेडिया कंपनीला अठराशे कोटीची जमीन मिळाली असती, लक्षात घ्या. आणि शासनानं त्यावर कडी केली आहे. सहा कोटी रुपये स्टॅम्प ड्युटीचे जे बुडवले शासन सांगतंय, तो कोणता दोन टक्के कर आहे माहितीये? स्टॅम्प ड्युटी तर नाहीच आहे त्यामध्ये, जी सात टक्के भरायला पाहिजे होती आणि सात टक्क्याच्या हिशोबाने दोनशे चौऱ्याण्णव कोटी रुपयांच्या खरेदी खतावरती स्टॅम्प ड्युटी होते एकवीस कोटी रुपये. शासन काय सांगतंय? सहा कोटी रुपये हे बुडवलेले आहेत. ते सहा कोटी कसले आहेत? एक टक्का स्थानिक संस्था कर, एक टक्का मेट्रो कर, असे दोन टक्क्याचे मिळून सहा टक्के. म्हणजे शासनाची पहिली नोटीसच वादात आहे, कोर्टात तिलाच चॅलेंज होत आहे. आणि शासन म्हणतंय नंतर मग हे प्रकरण पुढे गेल्यावरती एकवीस कोटी रुपयेची स्टॅम्प ड्युटी बुडवलेली आहे. आणि मग आता या व्यवहारातून या दोन्ही पार्टीजला म्हणजे किशन तेजवानी आणि पार्थ पवारांची ॲमेडिया कंपनी यांना हा अंग काढून घ्यायचा असेल, व्यवहार रद्द करायचा असेल तर त्यांनी पुन्हा हजर राहून सह्या करणं अपेक्षित आहे. आणि मग अशा वेळेस बेचाळीस कोटी रुपये भरायला पाहिजे. एकवीस कोटी रुपये पार्थ पवारांच्या ॲमेडिया कंपनी आणि एकवीस कोटी रुपये शीतल तेजवानीनं.
आता मला सांगा, अजित पवार म्हणतात एकाही पैशाची देवाणघेवाण नाही, व्यवहारच झाला नाही, आम्ही हे व्यवहारच रद्द करतो. शासनानं पहिली नोटीस काढली ती स्टॅम्प ड्युटी बुडवल्याची नाहीच आहे, ती स्थानिक संस्था कर एक टक्का आणि मेट्रो कर एक टक्का अशा दोन टक्क्याचे सहा कोटी रुपये बुडवले म्हणून काढली. म्हणजे शासनाचेही किती अर्धवटपणा यामध्ये आहे हे लक्षात आलेलं आहे. आता मला सांगा, या प्रकरणामध्ये एवढे लूप होल्स आहेत की मुळात त्या जमिनीचा व्यवहारच होऊ शकत नाही, कारण केंद्र सरकारच्या अखत्यारीतल्या बॉटनिकल सर्वे ऑफ इंडियाकडं ती जमीन दिली होती, त्यांनी काहीही केलेलं नाही, म्हणून ती जमीन लवादामध्ये पुणे जिल्हाधिकाऱ्याकडे होती. महारवतनानं त्यावरती दावा ठोकला होता की आमची जमीन आम्हाला परत द्या, कारण यात काहीच होत नाहीये, आमची जमीनही चाललेली आहे, आम्ही मूळ मालक आहोत. आणि या बाईनं मधल्यामध्ये दोन हजार सहामध्ये गरीब बिचारा त्या कुळधारकांना गाठला आणि त्यांच्याकडनं पॉवर ऑफ अटर्नी करून घेतली आणि ही बाई परस्पर तीनशे कोटीचा व्यवहार पार्थ पवारांच्या ॲमिडिया कंपनी बरोबर करते. अजित पवारांनी प्रसारमाध्यमांमध्ये सांगितलं की एकाही पैशाची देवाणघेवाण झाली नाही. पण मला सांग, खरेदी खतं बनतात तेव्हा थोडी शहानिशा झाली नाही की तुम्ही दोनशे चौऱ्याण्णव कोटी रुपये इथे खरेदी व्यवहाराचे दाखवता आहात, तर ते कोणत्या बँकेत कसे भरले, काय भरले, त्याचे काही डिटेल्स वगैरे काही जोडले आहेत, नाही जोडले आहेत. ॲमिडिया कंपनी, ज्या कंपनीचं भाग भांडवल हे केवळ एक लाखाचं आहे, नव्याण्णव टक्के पार्थ पवारांचे आहेत, नव्याण्णव हजार रुपये, आणि एक टक्का फक्त हा दिग्विजय पाटील त्यांच्या मामे भावाचा आहे. आणि पार्थ पवारांनी काय करावं, आपली पॉवर ऑफ अटर्नी सह्यांची की माझ्या वतीनं, ॲमिडियाच्या वतीनं सह्या करण्याचे सर्व अधिकार हे दिग्विजय पाटील यांना आहे, जे या कंपनीचे एक टक्काच मालक आहेत. आणि दिग्विजय पाटील हा बळीचा बकरा झाला आहे, त्याच्यावरती एफ आय आर आलेला आहे, त्यालाही अटक नाही. उद्या कदाचित किशन तेजवानीला अटक झाल्यावरती दिग्विजय पाटलाला अटक होईल, होणार होईल होईलच. पण विषय तो नाही आहे, विषय थोडा गंभीर आहे. यामध्ये आता काय होतंय लक्षात घ्या, सरकारी बाजूकडनं जी प्रशासकीय समिती नेमली गेलेली आहे, महसूल खात्याचे अतिरिक्त मुख्य सचिव विकास खारगे आणि त्यांच्या अखत्यारीमध्ये जी समिती आहे त्यामध्ये पुणे विभागीय आयुक्त आहेत, पुणे जिल्हाधिकारी आहेत, इतर तत्सम अधिकारी आहेत. आता यामध्ये जे पुणे जिल्हाधिकारी आहेत जितेंद्र डुड्डी यांच्याच कार्यकाळामध्ये हा घोटाळा झालेला आहे. उलट त्यांना या समितीमध्ये कसं ठेवलंय? पुण्याचे पालकमंत्री अजित पवार यांचा मुलगा parth pawar आहे, त्यांना आपला प्रभाव, आपल्या वडिलाचा प्रभाव जिल्हाधिकारी कार्यालयावरती, तहसील कार्यालयावरती वापरलाय, तेव्हा हा व्यवहार झालेला आहे, हे उघड सत्य आहे.
मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी प्रशासकीय चौकशी यामध्ये नेमली की पुण्यामध्ये असे जमिनीच्या अनेक प्रकरणं आलीत, बोपोडीचं आलं, जवळजवळ तीन चार प्रकरणं आलीत आणि त्यांनी सांगितलं की काय चाललंय पुण्यामधलं लँड रेकॉर्ड्स तपासा, वतनाच्या जमिनी तपासा आणि त्यासाठी महसूल खात्याचे जे प्रमुख आहेत विकास खारगे यांची समिती नेमली, ती मुंडव्याची या जमीन प्रकरणाची चौकशी करते. आता ती चौकशी कशी करते की ही चाळीस एकर जमीन याचे कुळधारक त्यांचा हक्क त्यांनी कोर्टात सांगितला आहे, त्यामुळं प्रकरण कोर्टात गेलेलं आहे. त्याच्यात ही किशन तेजवानी बाई बोगस पॉवर ऑफ अटर्नी करून आलेली आहे, तिनं परस्पर पार्थ पवारांना गाठलं, त्यांची अमिडिया कंपनी. बरं, अमिडिया कंपनीची सुद्धा विश्वसनीयता काय? काहीच नाही. कधी स्थापन झाली, काय झाली, काय व्यवहार करत होती, काहीच नाही. एक लाख भागभांडवल. बरं, या कंपनीनं आणखीन दिवे लावले, स्टॅम्प ड्युटीमध्ये सवलत मिळावी म्हणून दोन दिवसापूर्वी कंपनीनं ठराव केला की या चाळीस एकर जमिनीवरती काय करायचं, तर I T park आणि डेटा सेंटर करायचं. आणि अठ्ठेचाळीस तासामध्ये उद्योग संचालनालय संचालनालय म्हणजे ज्याला आपण इंडस्ट्रीयल डिरेक्टरेट ऑफ महाराष्ट्र म्हणतो उद्योग खात्याअंतर्गत, त्यांच्याकडे फाईल मूव्ह केली आणि तिथे मंजुरी पण घेतली की इथे I T park and data park उभं राहत आहे, म्हणून उद्योग संचालनालय यांना स्टॅम्प ड्युटीमधून सवलत देत आहे. आता हा सवलत देण्याचा अधिकार आहे का? दिली तर ती किती देता येते? सात टक्के स्टॅम्प ड्युटी बसते, मग पाच टक्क्यांपर्यंत देता येते, किमान दोन टक्के तर घेताच येते. पण आता नियमाच्या उपविधी तपासल्यावरती शासनाच्या असं लक्षात आलं की नाही, I T धोरणाअंतर्गत अशी कोणतीही सवलत स्टॅम्प ड्युटीमध्ये I T पार्कसाठी किंवा डेटा सेंटरसाठी देता येत नाही. इतर सवलती आपण त्यांना देतो तेव्हा जमीन खरेदीतली सवलत आपण देत नाही स्टॅम्प ड्युटीची. हे उद्योगमंत्री उदय सामंत यांनी सुद्धा सांगितलं आहे. मग इथे शासनाची फसवणूक झाली नाही का की जी जमीन शासनाची आहे, शासनाच्या परस्पर अपरोक्ष किशन तेजवानीनं पॉवर ऑफ अटर्नी करून स्वतःची दाखवली, बाकीच्यांचे सातबारे जोडले जे बाद झालेले आहेत, आणि परस्पर पार्थ पवारांच्या अमिडिया कंपनी बरोबर व्यवहार केला. पार्थ पवारही हुशार, स्वतः नव्याण्णव टक्के मालक असताना एक टक्का मालक दिग्विजय पाटील यांना सह्याचे अधिकार दिले. तिकडे दोन दिवसामध्ये अठ्ठेचाळीस तासात स्टॅम्प ड्युटी सवलत मिळवून घेतली शासनाकडून, उद्योग खात्याकडून. खरेदी खत बोगस आहे, त्यामध्ये प्रॉपर्टी कार्ड लावलेलं नाही आहे, फक्त सातबारे जे बाद झालेले आहे त्याच्या आधारे करून घेतलेलं आहे. आणि नंतर चौकशी अंती लक्षात आलं, अरे शीतल किशनचंद तेजवानी तर फ्रॉड आहे, हिनं पार्थ पवारांना मूर्ख बनवलं, उल्लू बनवलं आणि पार्थ पवारही बनले. आहा, विषय असा नाहीये. विषय असा आहे की शीतल तेजवानी parth pawar यांच्या ऐवजी दुसऱ्या कोणाकडे, कोणा बिल्डरकडे जर का या जमिनीच्या खरेदीचं प्रपोजल घेऊन गेली असती तर त्यांनी हा व्यवहार तो करू शकला असता का, किंवा हा व्यवहार करण्याची हिंमत त्यांनी दाखवली असती का, की ही जमीन वादात आहे त्याला कळलं असतं. इथे पार्थ पवारांना माहिती नाहीये आणि अजित पवार बोलता बोलता पहिली प्रतिक्रिया अशी देऊन गेले होते हे प्रकरण उघडकीस आल्यावर, हा तीन चार महिन्यापूर्वी असं काही चाललंय असं कानावर आलं होतं, पण मी सांगितलं होतं की असं काही करू नका. म्हणजे याचा अर्थ अजित पवारांना कल्पना होती. हे on record on camera Ajit Pawar बोलले. आता प्रश्न असा की पार्थ पवारांची अमेडिया कंपनी इथं इतक्या सवलती घेते आहे, रेझोल्युशन करते आहे, कंपनीचे काही ठाक ठिकाणा नाही आहे. मार्च दोन हजार पंचवीसला बॅलन्स शीट ही तोट्यातली आहे, सातशे रुपये साडेसातशे रुपये तोटा आहे कंपनीला मार्च दोन हजार पंचवीसला. आणि ही कंपनी तीनशे कोटीचा व्यवहार करते. कोणतं कर्ज दाखवलंय? अनसिक्युर्ड सिक्युर्ड लोन आहे, काही नाही, काही शहानिशा नाही आहे, खरेदी खत बनतंय. बातम्या आल्यानंतर हे सगळं उघडकीस आलं. नाही तर फक्त साडेतीस हजारामध्ये चाळीस एकराची जमीन ही अमेडिया कंपनीच्या मालकीची झाली असती. तुम्ही आम्ही कधी काही तिकडे फिरायला गेलो असतो तर आपल्याला I T park, data centre दिसलं असतं, नाही माहिती नाही, पण काहीतरी तिथं उभं झालंय, जमिनीचा व्यवहार झाला एवढं कळलं असतं, माहिती पण नसतं काय असतं. पण आता लक्षात आलं की पुण्यातली प्राईम लँड की जिथे दर हा अठराशे कोटी रुपयांचा आहे आत्ताचा चाळीस एकराचा, आणि ती जमीन केवळ साडेतीस हजारामध्ये चंपत झाली असती. त्यामुळं इथं शासनाचीच फसवणूक झालेली आहे. आणि ती फसवणूक कोणी केली? एकट्या शीतल तेजवानीनं केली आहे का? नाही, अमेडिया कंपनीनं केली आहे. मग अमेडिया कंपनी का आभाळातून आली आहे का? नव्याण्णव टक्के मालक parth pawar आहेत, त्यांचं नाव कुठेच नाही, त्यांच्यावर एफ आय आर नाहीये, त्यांचं नाव रेकॉर्डवरच येऊ देत नाहीये सरकार. का parth pawar कोण आहेत? मग कायदा सर्वांसाठी समान आहे तर parth pawar यांच्यासाठी वेगळा का आहे? जर का त्यांच्या कंपनीनं फ्रॉड केलेला आहे, फसवणूक केलेली आहे सरकारची, एकवीस कोटी रुपये भरा तुम्ही स्वतः आणि हा व्यवहार रद्द करा असं जेव्हा तुम्ही ऑफर त्यांच्यासमोर ठेवताय, याचा अर्थ ते गिल्टी आहेत, दोषी आहेत, तेव्हा त्यांना तुम्ही एकवीस कोटी रुपये भरा म्हणताय. मग हे सगळं उघड असताना आणि आता शीतल तेजवानी मुंबई हायकोर्टात गेलेली असताना तिला दोनदा चौकशीसाठी आधीच बोलावलं, उद्या कोर्टात हजर करणार, ती काय बोलते याकडे माझंही लक्ष असेल, सबंध महाराष्ट्राचं असेल, कारण मॅटर कोर्टात गेलेला आहे. तेव्हा यातनं अमेडिया कंपनी सुटत नाही. अमेडिया कंपनीचे नव्याण्णव टक्के मालक parth pawar असं म्हणू शकत नाही की नाही ते सगळं दिग्विजय पाटलानंच केलं. अरे तुम्ही त्यांना पॉवर ऑफ अटर्नी दिली सह्यांची, तुम्हाला माहिती होतं की हा व्यवहार बनावट आहे, तेव्हा तुम्ही त्याला पॉवर ऑफ अटर्नी एक टक्का मालक त्याला दिली आणि नव्याण्णव टक्के मालक तुम्ही आहात, तुम्ही वेगळे राहिलात, पकडले गेले तर आपण वेगळे राहू. पण तसं होत नाही. इथे शासनाची फसवणूक झालेली आहे आणि शासनाची फसवणूक झाल्यामुळे पुणे जिल्हाधिकारी जेवढे जबाबदार आहे या फसवणुकीला, तेवढेच पुण्याचे पालकमंत्री अजित पवार आणि त्यांचा मुलगा parth pawar, ज्यांना हा व्यवहार केला अमेडिया कंपनीचा शीतल तेजवानी बरोबर, तोही दोषी आहे आणि अजित पवारही न कळत कॉन्फ्लिक्ट ऑफ इंटरेस्टमध्ये अडकतायत. म्हणजे जो न्याय दोन हजार पंधरा साली तत्कालीन महसूल मंत्री एकनाथ खडसे यांच्या बाबतीत तत्कालीन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना लावावा लागला होता, तोच न्याय आता अजित पवारांच्या बाबतीत का लागत नाही, हा सवाल उपस्थित होतो. भोसरी एम I D सीचं प्रकरण सेम होतं. उद्योग खातं आणि महसूल खातं यांच्या लवादामधली एक जमीन एकनाथ खडसेंचे जावई आणि पत्नी यांनी परस्पर विकत घेण्याचा प्रयत्न केला, व्यवहार झाला. त्यासाठी एक महत्त्वाची बैठक मंत्रालयामध्ये आपल्या अध्यक्षतेखाली महसूल मंत्री म्हणून एकनाथ खडसेंनी केली. एवढं कारण होतं, त्यांना राजीनामा द्यावा लागला. झोटिंग समितीचा अहवाल त्यांच्या विरोधात गेला. काय आला तो डायरेक्ट हायकोर्टात दाखल झाला. त्यानंतर एकनाथ खडसे हे भाजपमधून निघाले. मग तो न्याय अजित पवारांना का लावला जात नाही, हाही सवाल आहे. आणि आता ऐन हिवाळी अधिवेशन जे आठ डिसेंबरपासून नागपूरला सुरू होत आहे, भले ते आठ दिवसाचंच आहे, पण त्यामध्ये आता हा मुद्दा चर्चेला येईल. लक्षात घ्या, राजकारण हे येऊन जाऊन एक वर्तुळ पूर्ण करतं, थ्री सिक्स्टी डिग्री पूर्ण होतं. अजित पवारांना कंट्रोल ठेवण्यासाठी शीतल तेजवानी यांना अटक झाली का? पार्थ पवारांवरती वजन ठेवण्यासाठी आता जी माहिती कानावरती येते ती आणखीन धक्कादायक आहे अश्विन. पुण्यातल्या जमिनीचे पाच ते सहा प्रकरणं ही पुन्हा येऊ घातली आहेत अशी चर्चा आहे. आणि त्यामध्ये सुद्धा आत्ताचे पुणे जिल्हाधिकारी आणि ही सगळी लोकं असं दिसतात अशीही चर्चा आहे. आता माहिती नाही हे काय प्रकरण आहे, पण शीतल तेजवानी हिला अटक केल्यामुळे अमेडिया कंपनी आणि अमेडिया कंपनीचे नव्याण्णव टक्के मालक parth pawar यांच्यासह parth pawar यांचे वडील पुण्याचे पालकमंत्री आणि राज्याचे अर्थ व नियोजन मंत्री उपमुख्यमंत्री अजित पवार सुद्धा अडचणीत आले आहे. हीच हेडलाईन आहे.
तर एकूणच या व्यवहाराविषयी आणि जे काही प्रकरण अटकेचं झालंय म्हणा किंवा पुढे जाऊन parth pawar धोक्यात येतील का याविषयी तुमचं मत कमेंट बॉक्समध्ये सांगा. लोकमतचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर आठवणीने सबस्क्राईब देखील करा.